जय स्वामी समर्थ, जय शिवराय, जय जिजाऊ. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त. आज मी एक मराठी कविता तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही कविता मी स्वतः लिहिलेली. या कवितेचं नाव आहे सौभाग्याचं लेणं. तर ही कविता तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. एक प्रेयसी या कवितेमध्ये प्रियकराची वाट बघत आहे आणि तिची वाट, तिच्या मनाची आतुरता या कवितेमध्ये तिच्या मनातील भावना कागदावर उमटलेल्या आहे. अशी ही कविता. कवितेचे नाव आहे सौभाग्याचं लेणं. तर मग आपण सुरू करूया. प्रियकरा केलास माझ्या मनाचा झरा, जिकडे पाहावे तिकडे पलटतो वारा. प्रियकरा केलास माझ्या मनाचा झरा, जिकडे पाहावे तिकडे पलटतो वारा. प्रकाशाची ज्योत जशी कंदिलात, तशी तुझी मूर्ती माझ्या मनमंदिरात. पाहते मी तुला चांदण्यात. स्पर्श तुझ्या मनाचा सुगंध येतोय नावाचा, स्पर्श तुझ्या मनाचा सुगंध येतोय नावाचा. असा कसा रे तुझाच ध्यास, अटकतो श्वासात श्वास. तुझ्या विना जात नाही तोंडात घास, तुझ्या विना जात नाही तोंडात घास. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न आहे चार पुत्र, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न आहे चार पुत्र. घातले मी तुझ्या नावाचे मंगळसूत्र. तुझ्याच नावाने जीवन अर्पिले संपूर्ण. दोन बासांची करुणी निशाणी, घेऊन जाशील राणीवनी, तेव्हा तुझ्याच हाताने मिसळेल मातीत पाणी. कपाळी टिळा कुंकवाचा लावूनी, हातात हिरवा चुडा घालुनी, होणार तुझी अर्धांगिनी, स्वप्न राहिले माझ्या मनी. आठवणीने तुझ्या अश्रू येते रे डोळ्यात, प्रतिबिंब पाहते मी तुझे पाण्यात, प्रतिबिंब पाहते मी तुझे पाण्यात. बसले होते दारात, कधी येणार माझ्या प्रियकराची वरात. आतुरता लागते मनाला, कधी भेटते माझ्या जीवलगाला. सहारा तुझ्या प्रेमाचा, पण आसरा नाही कुंकवाचा. वाटले होते रे मला करशील माझ्या जीवाचं सोनं, पण झालं माझ्या आयुष्याचं उणं. यालाच म्हणतात सौभाग्याचं लेणं, यालाच म्हणतात सौभाग्याचं लेणं, यालाच म्हणतात सौभाग्याचं लेणं. हेच असतं स्त्रीचं सौभाग्याचं लेणं. जीवन अर्पिले संपूर्ण, काही अर्थ नाही त्याला. म्हणून प्रियकरा म्हणते मी, जीवलगा जीव लावू नको कुणाला, जीव लावू नको कुणाला. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.